हा चित्रपट आपल्याला अ, लवकरच भेटीला येतो. नवीन वर्षाची सुरुवात आपली एका संगीत चित्रपटाने होते आणि संगीत मानापमान या नाटकावर आधारित हा चित्रपट आहे आणि ज्यात भामिनीची म्हणजे बालगंधर्वांनी जी भूमिका अ, साकारली होती आणि त्याचा ते अ, आपल्या वाटेला येणं हे नशीबच आहे आणि ते वाटेला आलेले वैदेहीच्या. वैदेही, तुझं खूप खूप स्वागत. सर्व वैदेही परशुरामी आज आपल्यासोबत आहे. वैदेही, ते पहिला जेव्हा फोन आला किंवा तुला कशा माध्यमातून कळलं की हा रोल तू साकारतेस, तेव्हा काय वाटलं तुला?
अ, स्वप्नपूर्ती आहे खरं तर, खऱ्या अर्थाने, कारण कुठल्याही कलाकाराला हवा हवासा वाटेल असा हा रोल आहे. आणि अ, माझ्या करिअरच्या या टप्प्यावर ह्या अ, पात्रासाठी माझा विचार होणं आणि त्यासाठी विचारलं जाणं, तुम्ही म्हणाला तसं खरंच मी खूप नशीबवान आहे की जिओ स्टुडिओज, निखिल साने, सुबोध भावे, ज्योती देशपांडे या सगळ्यांनी अ, त्यांना वाटलं की मी भामिनी अ, साकारू शकेन. त्यामुळे मला अर्थातच आनंद होता. आणि अ, मी कायम म्हणते की मी खूप नशीबवान आहे की मला खूप छान छान टीम्सबरोबर काम करायची संधी मिळाली आहे, खूप छान छान कथांमध्ये काम करायची संधी मिळाली आहे. आणि अ, त्याच अ, काय म्हणूया, त्याच रांगेत पुढचा हा जो सिनेमा आहे संगीत मानापमान, त्याच्यासाठी मला प्रचंड एक्साइटमेंट आहे आणि आता तो लोकांपुढे कधी येतोय याची आतुरतेने वाट पाहते.
अ, मी म्हणेन बरेचसे दिग्गज कलाकार याच्यामध्ये आहेत, जसं की सुबोध भावे आहेत आणि अ, सुमित राघवनजी आहेत, तसंच उपेंद्र लिमये आहेत. ह्या सगळ्यांबरोबर काम करतानाचा अनुभव कसा होता?
माझ्यासाठी हा दुसऱ्यांदा माझ्यासाठी आलेली ही सुवर्णसंधी आहे आणि डॉक्टर काशीनाथ घाटमध्ये सुमित राघवन आणि सुबोध भावे या दोघांबरोबर काम करण्याची संधी मिळाली होती. आणि मला असं वाटतं की अ, ह्या इतक्या अनुभवी कलाकारांबरोबर काम करणं म्हणजे अ, पर्वणीच असते, खूप काही शिकायला मिळतं, सातत्याने देवाणघेवाण असते, अ, कलाकार म्हणून खूप समृद्ध व्हायला होतं असं मला वाटतं. आणि ह्या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मला ती संधी मिळाली आहे, त्यामुळे द्विगुणित आनंद. आणि म्हटलं तसं मी खूप नशीबवान आहे की मला इतक्या छान छान कलाकारांसोबत काम करायची संधी मिळते.
आणि.